नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. बोगस इमारत व बांधकाम कामगारांचे होणार पर्दाफाश. इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडे बांधकाम कामगारांची नोंदणी केली जाते. या नोंदीत कामगारांना वेगवेगळ्या सुमारे बत्तीस शासकीय योजनांचा लाभ मिळतो. याच योजनांच्या लाभावर डोळा ठेवून नोंदणीच्या अटी व नियमातील पळवाटांचा आधार घेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करणारे दलाल व संघटना यांच्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यस्तरीय पथक विविध जिल्ह्यातून आले असून यातून पर्दाफाश होणार असल्याने दलालांचे धाबे दणाणले आहेत. बांधकाम कामगारांची नोंदणी ही कामगाराने स्वतः दिलेल्या हमीपत्राच्या आधारे केली जाते. याचाच गैरफायदा घेत काही दलाल व कथित कामगार संघटना या मोठ्या प्रमाणावर बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करत आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी वाढल्याने कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी जिल्हानिहाय दक्षता पथक स्थापन करून तपासणीचे आदेश सहाय्यक कामगार आयुक्त यांना दिले आहेत.